पाडव्यापासून राज्यातील मंदिरांसह सर्व धर्मियांचे प्रार्थनास्थळे उघडण्यास राज्य सरकारने परवानगी दिली आहे. म्हणून भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण तयार झाले असून सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने या निर्णयाचे स्वागत करण्यात येऊन मंदिर बंदच्या काळात त्यांनी केलेल्या विविध आंदोलनाला यश आल्याचे मत व्यक्त करत भाजपा कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. कोरोना काळात जनतेचा विचार करून निर्णय राज्य सरकारने घेतला असल्याचे सांगत सरकारने पाडव्याच्या निमित्ताने राज्यातील मंदिरांसह इतरही धार्मिक प्रार्थनास्थळे अटी व शर्ती लागू करून उघडण्यात आल्या. त्यामुळे लोकांची देखील जबाबदारी वाढली आहे. मंदिरात दर्शनाला जाताना कोरोना संबंधितचे नियम भाविकांनी पाळावीत असा नियम घालून देण्यात आला आहे. मंदिरे उघडावी यासाठी राज्यभर भाजपाने विविध आंदोलने केली होती. सिन्नर शहरातही भाजपाच्या वतीने विविध आंदोलने केली होती. म्हणून सिन्नर तालुका भाजपाने पाडव्याच्या दिवशी मंदिरे खुली झाल्याने दर्शन घेण्यात आले व मंदिरात पूजा देखील करण्यात येऊन आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी भाजपाचे सिन्नर तालुका अध्यक्ष बाळासाहेब हांडे, डॉक्टर दीपक श्रीमाळी, महिला आघाडीच्या अध्यक्षा चंद्रकला सोनवणे, अनिता काकड, रुपाली काळे, किशोर गुजराती आदींसह कार्यकर्त्यांनी यावेळी मिठाई वाटप करत राज्य सरकारचे या निर्णयामुळे आभार मानण्यात आले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज रुपाली शरद काळे, उपतालुका अध्यक्ष, मी हे बोलते आहे का आज ठाकरे सरकारने जे नियोजन हे केलेलं होतं मंदिर खोलण्याचं, याला मी त्यांचे आभार मानते.
नमस्कार, मी उर्मिला वैभव लासूरकर. आज ठाकरे सरकारने जे काही मंदिर उघडण्याचा निर्णय घेतला त्या निर्णयाबद्दल मी ठाकरे सरकारचे आभार मानते.
हिंदूंचे आस्थेचे प्रतीक म्हणजे देवळं. महाआघाडी सरकारमध्ये बार उघडे होते, मंदिर बंद होते, देव बंदिस्त होते. दार उघड उद्धवा हा भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर केलेल्या आंदोलनाला आजच्या पाडव्याच्या शुभमुहूर्तावर यश आलेलं आहे. महाआघाडी सरकारने हिंदूंच्या भावनांचा विचार करून या ठिकाणी आज काही अटी व नियमांसह देवळे उघडी केलेली आहे. धन्यवाद.
21 मार्चपासून आजच्या दिवसापर्यंत महाराष्ट्राचं कुलदैवत, संपूर्ण हिंदू समाजाचं कुलदैवत हे सगळेचे सगळे लॉकडाऊनच्या काळामध्ये हे बंदिस्त केले होते सरकारने. त्याला कारणं पण तसं होतं, महामारी आली होती आणि त्याचा संसर्ग इतरांना पसरू नये आणि म्हणून या ठिकाणी ती मंदिरं इथं बंद करण्यात आली होती. परंतु नंतर हळूहळू या ठिकाणी लॉकडाऊनचा जो काळ आहे हा संपत चालला.
अनेक दुकानं उघडी झाली, मदिराची सुद्धा दुकानं उघडी झाली, सगळे उघडे झाले. आणि मग आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने असं आंदोलन केलं का आमची जी दैवत आहे ही सुद्धा या ठिकाणी यांची मंदिरं ही उघडण्यात यावी, परंतु सरकारने दखल घेतली नाही. आम्हाला एकदा दोनदा नव्हे तीनदा आंदोलन करावे लागले. सिन्नरमध्ये सुद्धा आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर घंटानाद केला, आंदोलनं केले, उपोषण केले, धरणं धरले आणि त्याचा परिपाक म्हणून सरकारला आमचं म्हणणं हे ऐकावं लागलं आणि उद्धव सरकारने आज सोन्याचा दिवस उजडला, हा पाडव्याचा दिवस उजडला आणि आमची मंदिरं भाविकांकरता खुली झाली. हा आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना होणारा सर्वात मोठा असा आनंदाचा दिवस आहे. आज आमच्या आंदोलनाला यश आलं, मंदिरं उघडी झाली आणि म्हणून आज खरोखर या ठिकाणी या सरकारला मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने धन्यवाद देतो. आज या ठिकाणी आमचे दैवत ही उघडी झाल्यामुळे अनेक गोरगरीब लोकांचे संसार ह्या मंदिराच्या ह्या पूजेवर, पूजा अर्चा, फुलं, नारळ याच्यावरती या ठिकाणी अवलंबून असतात. अनेक रोजगार त्यामार्फत या ठिकाणी अनेकांना मिळत असतात. जवळजवळ असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, 20% रोजगार हा महाराष्ट्राचा हा या मंदिरांवरती अवलंबून आहे. काही गावाचे गावं, शिर्डीसारखं गाव असेल, तुळजापूरसारखं असेल, पंढरपूरसारखं असेल, या गावाची गावं या ठिकाणी ही मंदिरावरती त्यांची उपजीविका चालते आणि ते आजपासून या ठिकाणी खऱ्या अर्थाने या पाडव्याच्या शुभमुहूर्तापासून खऱ्या अर्थाने त्यांच्या हातांना रोजगार मिळणारे, दोन पैसे या ठिकाणी त्यांना मिळणारे आणि त्यांच्या चुली या ठिकाणी खऱ्या अर्थाने पेटणारे. आणि म्हणून मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने या सरकारला धन्यवाद देतो. असेच आम्ही असे अनेक आंदोलनं केले, त्याची पण दखल या ठिकाणी या सरकारने घ्यावी अशी विनंती मी या सरकारला करतो.